प्रभात फिल्म कंपनीची ओळख ही तुतारी फुंकणारी स्त्री असा आहे. खरं तर हा लोगो आज बघायला सामान्य गोष्ट भलेही वाटत असेल, परंतु त्या काळी हा लोगो तयार करणं हे खूप मोठं पाऊल होतं असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की तुतारी फुंकायला मोठा दमसास लागतो, म्हणजे चांगलीच ताकद लागते. हे काही येरागबाळाचं काम नसतं. शिवाय नुसताच दमसास असला म्हणून कोणीही उठला आणि तुतारी वाजवू लागेल असंही काही होत नाही, कारण त्यासाठी काही एक कौशल्य लागतं. आणि ज्या काळी प्रभात कंपनी सुरू झाली होती त्यावेळी स्त्रियांचं समाजातलं स्थान तसं दुय्यम होतं. रांधा वाढा उष्टी काढा एवढंच त्यांचं काम आणि ओळख होती. शिवाय स्त्रियांना अबला म्हणत त्या दुर्बळ अशक्त असतात असा एक गैरसमज न कळत कोरला गेला होता. त्यामुळे तुतारीसारखं वाद्य वाजवणं हे मर्दाचंच काम आहे असं एक न कळत बिंबवलं गेलं होतं. फार पूर्वीपासूनच स्त्रियांच्या कौशल्यांना आपल्याकडे म्हणावं तसा वाव दिला गेला नाही. असलाच तर तो गायन नर्तनाबद्दल त्यातल्या त्यात होता, तेही दरबारात किंवा नंतरच्या काळात श्रीमंत लोकांची मनं रिझवणं एवढंच त्यांचं काम होतं. त्यांच्या कौशल्याला चार चौघात तशी काही मान्यता नव्हती. त्यामुळे तुतारी वाजवायचं कौशल्य तिला जमू शकेल यावर विश्वास बसणं तसं कठीणच. आजही तुतारी वाजवणाऱ्या किती स्त्रिया असतील कोणास ठाऊक. माझ्या माहितीत तर ठाण्याच्या हिना मुल्ला या एकमेव तुतारी वादक आहेत. त्या पहिल्या महिला तुतारी वादक ठरल्यात. आज जितक्या सहजतेने आपल्याला बासरी, संबळ, ढोलकी, ढोल ताशे वाजवणाऱ्या मुली आणि स्त्रिया दिसतात, तसं तुतारीच्या बाबतीत अजून तरी नाहीये. असो, तर अशी सगळी कारणं असताना प्रभातच्या सिनेमांची सुरुवात तुतारी वाजवणाऱ्या स्त्रीने व्हायची. यामागे प्रभातच्या कर्त्या धर्त्यांचा नेमका काय उद्देश असेल हे ठाऊक नाही. ज्यांना माहिती असेल अशा जाणकारांनी यावर जरूर प्रकाश टाकावा. मात्र माझ्या मते हे प्रभातचं खूप मोठं पाऊल होतं. 100 वर्षांपूर्वी हे असं दाखवणं हे खरं तर धाडसाचं आणि दूरदृष्टीचं होतं. स्त्रियांनाही महत्वाचं स्थान ते देऊ करत असावेत. कलेमध्ये त्यांच्या भविष्यातल्या सहभागाचंही द्योतक असावं. शिवाय महिलांना जे अबला म्हणून हिणवलं जातं त्या विचारालाही कुठेतरी धक्का द्यावा आणि आपण समजतो तशा त्या सबला आहेत असंही कदाचित त्यांना दाखवायचं असेल. आपण जर का माझ्या मताशी सहमत असाल किंवा आपला काही वेगळा विचार असेल तर त्याबद्दल आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता येऊयात एका घडलेल्या प्रसंगाकडे. संत तुकाराम हा प्रभातचा सिनेमा जबरदस्त गर्दी खेचत होता. प्रभातच्या चित्रपटाची सुरुवात आणि शेवट ही तुतारीच्या आवाजाने होत असते. हे इतकं प्रेक्षकांच्या मनावर बिंबवलं गेलं होतं की एकदा चित्रपट संपला पण शेवटच्या क्षणी ती तुतारी वाजली नाही आणि त्यामुळे एकही प्रेक्षक जागेवरून उठला नाही. आयोजकांना काही कळलं नाही. त्यांनी सहाय्यकांना सांगून लोकांना सिनेमा संपल्याचं सांगायला पाठवलं. सहाय्यकाने पटकन धावत येऊन लोकांना तसा निरोप दिला, मात्र तरीही कोणी उठलं नाही. आता नेमकं काय करावं हे आयोजकांना कळत नव्हतं. यावर त्यांच्या डोक्यात लगेच प्रकाश पडला. त्यांनी ऑपरेटरला पहिला रीळ दाखवायला सांगितलं.
पहिल्या रीळमधली तुतारी पाहिली, ऐकली म्हणजे आता खरंच सिनेमा संपला असं समजून प्रेक्षकांनी आनंदाने टाळ्यांचा गजर केला. तुकोबा रायांच्या नावाचा जय जयकार झाला. इतर संत पांडुरंगाचं नाव घेत प्रेक्षक जागेवरून उठले आणि रामकृष्ण हरीच्या जयघोषात बाहेर पडले. एखाद्या इमेजची, प्रतिमेची काय जादू असते, लोकांचं मन त्यासोबत किती आणि कसं जुळलेलं असतं हे आपल्याला या उदाहरणातून कळलं असेल. आपल्याला जर काही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतरांनाही पाठवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.